नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
पहिलं विचारतात तो कोणता समाजाचा आहे, तर घर दिलं जातं मुस्लिम समाज शहरामध्ये. आणि गावामध्ये, शहरामध्ये मुस्लिमवर अन्याय होतो आणि गावामध्ये दलित आणि आदिवासीमध्ये अन्याय होतो. जेवढा मुस्लिम हा भयभीत आहे तेवढा दलित आणि आदिवासी या देशामध्ये भयभीत आहे. मागा जळगावमध्ये एक एक बौद्ध समाजाची वृद्ध महिला वारली, तर लोक म्हटले की आपण या वृद्ध महिलेला आपण जिल्हा परिषद सरकारी जी स्मशानभूमी आहे त्यामध्ये आपल्या महिलेला जायला पाहिजे. तर गावातली लोक आली, त्यांनी विरोध केला, ही महिला दलित आहे, दलितांची स्मशानभूमी नाहीये, तुमची स्मशानभूमी तिकडे आहे. त्यामुळे ही दलित महिला ही दलित आहे, यांची स्मशानभूमी तिकडे, तुम्ही तिकडे जा दिला. मी तिकडे गेलो, जळगावला गेलो होतो, अक्षरशः जे सरण रचलं होतं लाकडाचं फेकून दिलं, कारण दलितांनी इथं मैत जायची नाही. ही अवस्था दलितांची. मागं मंदिरामध्ये मातंग समाजाचा पोर गेला, तर मातंग समाजाच्या पोराला सोलच वरून मारला. काय केलं? सोलच वरून मारला. ही फक्त मुस्लिमांची अवस्था नाही, मुस्लिमांनी घाबरायची कारण नाही. तुमच्या मागे देशाचं संविधान आहे. या देशामध्ये या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अबुल कलाम आझाद यांच्या विचार देशामध्ये आहे. तुम्ही घाबरायचं नाही. फक्त मुस्लिम समाज घाबरून नाहीये, दलित आदिवासी. मागं आता घटना झाली गुरुनगरमध्ये, फक्त मुस्लिम पोरं गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावर गुन्हे दाखल का झाले नाही? म्हणजे तर अन्याय आहे. तुम्हाला आताच सांगतो, आम्ही डीसीपी साहेबांना, सीपी साहेबांना, पीआय साहेबांना निवेदन दिलेलं आहे, समोरच्या पार्टीवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. गुन्हे दाखल झाले नाही, ज्या ताकदीने तुम्ही इथं आलाय याच्यापेक्षा डबल ताकदीने आपण सीपी ऑफिसर भव्य मोर्चा काढू. कोणाला घाबरायची गरज नाहीये. या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे. उद्या जर कोणी आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला गेले तर बी एकमेकाला फोन करायचे आणि चारशे पाचशे ताकदीने जमायचं. इथं थांबून चालणार नाही. जेवढी आता ही सुरुवात आहे आपली, आता चार तीनशे चारशे लोक आले, भविष्यामध्ये तीन हजार लोक आले पाहिजे. फक्त मुस्लिम नाही, मुस्लिम बौद्ध मंडळ मंडळ जाऊ आपण. इथल्या लोक लेवलला लोकांच्या लोकांना काही घेणं नाही, सगळ्या एकाच्या घरात जाऊन जेवण करतात, सणासुदीला जातात. पण काही बांडगुळ आहेत, मोजकी बांडगुळ, त्या बांडगुळाला ठेचल्याशिवाय राहायला आपल्याला लागणार आहे. त्याला ठेचलंच पाहिजे. बाहेरच्या लोकांना येऊन द्यायचं नाही. आपलं आपण मी झालो तिथं मोठं झालो, तुम्ही सगळे झाला. कधी वाटलं का हिंदू मुस्लिम कधी?
कधीच नव्हते, आता जाणवायला लागले. तर कुणी भ्यायची कारण नाही. उद्या जर प्रत्येक आणि प्रत्येकाने आलं पाहिजे. उद्या जर कुणामध्ये घटना घडली, त्याच्या घडली ना काही येऊ हे झालं पाहिजे. सगळ्यांनी एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहावा. उद्या जर एखादा मोर्चा काढ ठरला, आपला मोर्चा काढायचाच आहे. उद्या जर ताकदीने आपण आलो पाहिजे. आणि अखिल कासेवाडी सर्वधर्मसमभाव हे आजच्या पुरतं नाहीये, भविष्यामध्ये आपल्याला अनेक कामं करायच्यात. एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय लहुजी, सलाम अलैकुम.
पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी जे त्यांना शहीद केलं, त्यांना आपण एक दोन मिनिटं शांत राहून त्यांना श्रद्धांजली आपल्याला व्हायचे आहेत. त्या.